सामान्य जनतेचा हक्काचा आवाज नमस्कार काल फलटण तालुका या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीने जो काही मोर्चा करण्यात आला त्यामध्ये बघायला गेलं तर खर तर काल फलटण तालुक्यातला शेतकरी दिसलाच नाही तर त्याऐवजी त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गुहात्या कायद्या अंतर्गत गुन्हे का दाखल असलेले कसाही त्यामध्ये दिसले हा प्रश्न आहे की हा जो काही मोर्चा होता तो खरच शेतकऱ्यांसाठी होता का कसायांसाठी होता शेतकऱ्यांच्या हातातल्या बेड्या तोडण्यासाठी होता का ज्या ह्या तालुक्यात बेड्या पडल्यात तो तोडण्यासाठी होता कारण की फलटण तालुका जर तुम्ही बघितला तर सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गोहत्या बंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झालेले बरेचसे कसायांवरती तडीपारीच्या ऑर्डर निघाल्यात आणि असं असताना फलटण तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही गोरक्षकाकडून कसलाही उपद्रव नसताना कुठंही शेतकऱ्याला मारहाण झालीये किंवा कसा याला सुद्धा मारहाण झालीये असं एकही प्रकरण नसताना काल फलटण शहरामध्ये जो काही मोर्चा काढण्यात आला तो कशासाठी आणि म्हणूनच आज ही प्रेस कॉन्फरन्स हो, या ठिकाणी सर्व फलटण तालुक्याच्या गोरक्षकांच्या वतीनं आज आम्ही घेत आहोत यामध्ये प्रामुख्याने सांगायला गेलं तर फलटण तालुक्यातल्या गोरक्षकांच्या वतीनं सव्वीस आठ म्हणजे एक महिन्यापूर्वीच या बाबतीत निवेदन दिलं होतं जो काही जे काही वळू आहे या संदर्भात जो काही विषय आहे हा जरी शेतकऱ्याला अडचणीचा असला तरी तो रस्त्यावरती येऊन किंवा आंदोलन करून मिटणारा विषय नाहीये याच्यासाठी सरकारने काहीतरी ठोस धोरण बनवलं पाहिजे शेतकऱ्याला शेतकऱ्याकडून हा वळू विकत घेतला पाहिजे शेतकऱ्या शेतकऱ्याला जो दुधाचा जो दर आहे तो त्याला वाढवून दिला पाहिजे खरी समस्या दूध दरात आहे कारण की दुधाचा जर दर, दर चाळीस रुपये लिटर केला तर जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी त्याला तो वळू पोसायला काही जास्त नाहीये आणि तो वळू आता आजकाल बैलगाडा किंवा छाकड्यासाठी सुद्धा त्याचा आता वापर केला जातोय याचबरोबर बोगस शेतकरी बोगस गोरक्षक बोगस गोशाळा अशा त्या ठिकाणी वल्गना करण्यात आल्या आंदोलनामध्ये तर फलटण तालुक्यामध्ये तर कुठलाही बोगस गो गोरक्षक नाहीये हे मी जबाबदारीने सांगू शकतो आपल्या सोबत या ठिकाणी गोरक्षक सौरभ सोनवले तो स्वतः अकरा भाकर काही त्याच्या शेड वरती सांभाळतो त्याच कसलही उत्पन्न नाहीये तरी त्या तो सांभाळत असतो स्व खर्चातून सांभाळत असतो कुठलीही देणगी कुठली त्याला अनुदान सरकारचं कुठल्याही प्रकारची काही मदत नाहीये एवढं प्रामाणिकपणे काम चालू असताना गोरक्षकांची आणि गोशाळेंची जी काही काल बदनामी झाली आंदोलनामधून ती एकदम चुकीची झाली कुठल्या तरी सांगलीच्या गोशाळेचं उदाहरण किंवा पुण्याच्या गोशाळेचं उदाहरण देऊन सांगण्यात आलं की तिथं गायीच नव्हत्या तिथं कोर्टाची ऑर्डर घेऊन गेलो तर मशीच नव्हत्या मग तर त्या पुढे जाऊन कोर्टाची जर ऑर्डर होती तर त्या गोशाळेवरती कारवाईची के के मागणी केली का का नाही केली मागणी मग असे सगळे प्रश्न आहेत शेतकऱ्याचा जो मूळ मुद्दा आहे तो दुधाचा दर आहे त्याच्यावरती सदाभाव खोत बोलताना दिसले नाहीत दुधाला दर मिळावा म्हणून सरकारला धरताना दिसले नाहीत उलट सरकारचं त्या ठिकाणी गुणगान दिसलं जीएसटी कमी केलाय जीएसटी वाढवलं कुणी लागू केला कुणी शेतकऱ्याच्या खात्याला सुद्धा यांनी जीएसटी लावला एवढं जी मोठं पाप या कृषी प्रधान देशात यांनी केलं आणि गो हत्याबंदी कायदा हा कॅन्सर आहे या पद्धतीने सांगण्यात आलं हत्याबंदी कायद्यामुळे दुप्ती जनावर जी कसायाला कापायला परवडतात पण शेतकऱ्याला सांभाळायला परवडत नाहीत अशी सर्व दुपती जनावर बऱ्याचशा वेळा कसायांच्या तावडीतून गोरक्षकांनी सोडवलेली आहेत खर तर हे कसाई हे समाजाला लागलेला कॅन्सर आहे कारण की आज जर बघितलं तर बच्चू कडूंनी स्वतः विधानसभेमध्ये माहिती दिली होती की साधारण सत्तर लिटर कोटीचं दूध हे जर आपल्या भारत देशाला त्याची जर उपलब्धता जर पाहिजे असेल तर फक्त पंधरा कोटी लिटर दूध हे उपलब्ध आहे चौदा कोटी लिटर दूध हे उपलब्ध आहे म्हणजे छप्पन कोटी लिटर दूध हे आहे खरा प्रश्न हा आहे बेसळयुक्त जे दूध आहे हे मोठ्या प्रमाणावरती असल्याने शेतकऱ्याच्या दुधाला दर नाहीये हे बेसळयुक्त दूध बंद करण्यासाठी सदाभाऊकूत का आंदोलन करत नाहीत का पुढे येत नाहीयेत कारण की बरेचसे समाजकंटक म्हणा बेसळयुक्त दुधाचा धंदा जोरात चालवतात आणि सगळ्या ठिकाणी त्यांची पाकिटं व्यवस्थित पोहोचली जातात त्यामुळे या मुद्द्यावरती कुणी बोलायला तयार नाही याचबरोबर ज्यावेळेस सदाभाऊ खोत स्वतः दुग्ध विकास मंत्री होते कृषी मंत्री होते ते असताना त्यांना सुचलं नाही का या संदर्भात काही धोरण राबवावं गोशाळा उभा कराव्या देशी गोवंश वाढावा म्हणून त्यावरती काहीतरी काम करावं ते त्यांना दिसलं नाही आणि आजही आजही ते सत्ताधारी पक्षातले विधान परिषदेचे आमदार थे आहेत थेट त्यांचा सरकारशी संवाद आहे त्यांचा संवाद आहे असं असताना गावोगावी फिरून ते गोरक्षक आणि गोशाळा यांच्याबद्दल जे काही भाष्य करतायत जे काही बदनामी करतायत का। करत ती योग्य आहे का ही कुठंतरी काहीतरी इंटेन्शनली केलेलं सर्व गोष्ट दिसतीय खर तर सदाभाऊ खोत यांना जर या विषयावरती जर काही तोडगा काढायचा आहे तर त्यांनी विधान परिषदेत भवनामध्ये प्रस्ताव मांडावा यावरती चर्चा घडवून आणावी पण तसं करताना ते दिसत नाहीत ते काय करतायत गावोगावी जात आहेत गोरक्षक असाय गोरक्षक आहे गोशाळा असायत गोशाळा तसा आहेत कुठलं तरी एका ठिकाणचं उदाहरण देत आहेत म्हणजे उद्या सांगलीतलं त्यांनी काल उदाहरण दिलं कुठल्या महावीर गोशाळेचं उद्या सांगलीतल्या एखाद्या माझ्या पाहुण्यांनी जर गुन्हा केला तर फलटण म्हणला मी त्याचा पाहुणा असलो तर मला गुन्हेगार तुम्ही धरणार आहे का मग तिथल्या गोरक्षकांनी काय केलं गो किंवा तिथल्या गोशाळेने काय केलं आम्हाला काय त्याचं देणं गे फलटण तालुक्यात असं काय घडलंय का असं काही घडलं नाही आणि म्हणूनच काल त्या आंदोलनामध्ये कुठेही तुम्हाला फलटण तालुक्यातला शेतकरी दिसला नाही मला वाटतं की बहुतेक सदाभाऊ भाऊ खोत यांना चुकीची माहिती फलटण तालुक्याबद्दल दिलेली दिसते किंवा शेतकरी जाऊन भेटलेले दिसत नाहीत बहुतेक त्यांना कसाईंनीच फलटणला आमंत्रित केलेलं दिसतय सारखा आजार आला त्यावेळेस ते सगळे गोरक्षक त्या गायींची सेवा करत होते हे नाही पलटण तालुक्यात कुठलाही गोरक्षक शेतकऱ्याला अडवून पैसे घेताना आतापर्यंत निदर्शनास आलेलं नाहीये आणि तसा जरी असला तरी त्याचा बंदोबस्त आम्हीच गोरक्षक शेतकऱ्यांच्या आधी करू कारण आम्ही पण कुठेतरी शेतकऱ्याची पोर आहे आम्ही गोरक्षक म्हणून काय युपी बिहार वरून आलेलं नाही ना आम्ही सुद्धा शेतकऱ्याची पोर आहे आणि पहिल्यांदा शेतकरी आहे आणि मग गोरक्षक आहे परंतु दूध देणारी म्हैस मैस दूध देणारी जर्सी जरशी दूध देणारी देशी गाय असेल ही वाचली पाहिजे कसायला कुठेही लिमिटेशन नाहीयेत कारण खूप मोठा अर्थ कारण त्याच्यातून जी गाय शेतकऱ्याला पोसाय जमत नाही तो कसायला कापाय कशी परवडते कारण की ती गाय जर तुम्ही विकाय गेला भाकड तर ती दहा हजार रुपये किमतीला कसाई घेतो आणि ती कापून तिचे एक लाख रुपये करतो फलटणचं जर तुम्ही चित्र बघितलं तर अगदी मागच्या महिन्यात एक कुरेशी नगर मध्ये जी काही रेड झाली त्याच्यामध्ये संडासात देशी गोवंश सदृश मास त्या ठिकाणी सापडलं म्हणजे मला सांगा हा कसायला प्रोत्साहन देणं किंवा समर्थन करणं योग्य आहे का भविष्यामध्ये जर दूधच जर उरलं नाही तर भेसळयुक्त दुधाच्या माध्यमातून घरोघरी कॅन्सर पोहोचणार आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलांना कॅन्सरची लागण होण्याचा धोका आहे मग कसाई हा समाजासाठी कॅन्सर आहे का गो हत्याबंदी कायदा हा कसायासाठी कॅन्सर आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं त्याचबरोबर त्या ठिकाणी दांडकेची भाषा करण्यात आली की जर कुठल्या गोरक्षकांनी गाडी थांबवली तर गावकऱ्यांनी जावा किंवा शेतकऱ्यांनी जावा आणि दांडकी काढा म्हणजे स्वतः सरकारमध्ये बसायचं आणि गोरक्षकांच्या बद्दल शेतकऱ्यांना भडकवायचं आजपर्यंत फलटण तालुक्यात कुठेही कुठल्याही याला शेतकऱ्याला गोरक्षकाकडून मारहाण झाली नाही आणि मग त्या गोरक्षकांच्या विरोधात दांडकी काढायची भाषा काल सागर खोत सदावा खोत यांचे जे सुपुत्र आहेत यांच्या बालबुद्धीतून ते वाक्य त्या ठिकाणी करण्यात आलं म्हणजे फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना यांना भडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला हे एकदम चुकीचं आहे हे निर्बुद्ध असल्याचं एक संकेत आहे त्यांनी खर तर परिपक्वतेने त्या ठिकाणी बोललं पाहिजे होत मूळ प्रश्न काय आपण सत्तेत बसलेले माणसं आहोत आणि असं सगळं असताना आपण दाणक्याची भाषा बोलतो जो गोरक्षक गाईला वाचवू शकतो साठी चाळीस चाळीस कसायनला अंगाव घेऊ शकतो स्वतःचा प्राण धोक्यात घालू शकतो तो जर स्वतःवरती आला तर तो काय करू शकतो सगळं काय करू शकतो जसे तुम्हाला दोन हात आहेत तसे गोरक्षकांना पण दोन हात आहेत परंतु तरी पण गोरक्षक कायद्याच्या चौकटीत सगळ्या कारवाई करतोय अशा सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी फलटण तालुक्यातलं वातावरण गडूळ करायचं कसायनला आणि प्रशासनावरती एक दबाव तयार करायचा म्हणून कालचा तो मोर्चाचा घाट होता कुठेही त्याच्यात आपल्याला शेतकरी दिसला नाही याचबरोबर या कसायांचा जर कोणाला जास्त कळवाळ आला असला तर त्यांना पुनर्वसन त्यांचं का करत नाही व्यावसायिक आज आपल्या पलटन मध्ये असेल किंवा मलटणमध्ये ढोर गल्ली म्हणून एरिया आहे डोर समाज तिथं मोठ्या प्रमाणावरती आहे त्याचा पारंपारिक चमड्याचा व्यवसाय होता आज तो आपल्याला तिथं दिसतो का कालांतराने तिथली मुळ शिक्षित झाली आय एस आय पी एस अधिकारी झालेली उदाहरणं त्या आज आपल्याला तिथं डोर समाजामध्ये दिसतात किंवा ढोर गल्लीमध्ये दिसतात मग ह्या का फलटणमधल्या सुधराव नाही प्रगती करून पुढे जावं त्यांच्यासाठी वेगळं धोरण नाकावं आणि म्हणूनच कालचा जो काही मोर्चा झाला हा शेतकऱ्याच्या समर्थनास नव्हता तर कसायाच्या समर्थनातच होता आणि म्हणूनच कालच्या झालेल्या मोर्चाचा आम्ही निषेध व्यक्त करतो जे काही वाक्य सागर खोत सदाभाऊ खोत यांच्या सुपुत्र यांनी केलं त्याचाही आम्ही निषेध व्यक्त करतो आणि फलटण तालुक्यामध्ये कुठही गोरक्षणामध्ये कमतरता इथून पुढं राहणार नाही त्याच ताकदीनं गोरक्षण होणार आणि कुठेही कस कसायांना सूट मिळणार नाही कायद्याच्या चौकटीत कसाही असो किंवा कसायाला समर्थन करणार असो दोघांनाही आम्ही योग्य पद्धतीने धडा शिकवू एवढी आम्ही या ठिकाणी ग्वाही करतो आणि थांबतो आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा